घंटा गाडी चालक किरण भानखेडे यांचा नागरी सत्कार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव येथील नगरपंचायतचे घंटागाडी चालक किरण भानखेडे यांचा प्रभाग क्रमांक 8च्या नागरिकांकडून नगरसेवक माजी बांधकाम सभापती मंगेश राऊत यांच्या कल्पनेतून भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 8च्या खुल्या प्रांगणात या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सत्कार मूर्ती किरण भानखेडे हा प्रभाग क्रमांक 8 मातानगर येथे नियमित सकाळी 7 वाजल्यापासून परिसरातील घनकचरा गोळा करण्याकरिता चालक म्हणून आपली सेवा अविरत देत आहे. त्याच्या सेवेत कुठलाही खंड पडत नाही. या दरम्यान त्यांच्या अविरत सेवेतून नागरिकांची त्याने मने जिंकली आहेत. त्याच्या या निष्काम सेवेबद्दल त्याचा नागरी सत्कार घडून आणला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी सरपंच कृष्णारावजी राऊळकर होते, तर माजी तहसीलदार मधुकरराव गेडाम, बापू फाउंडेशनचे अध्यक्ष रमेशराव माकोडे, माजी प्राचार्य अशोकराव पिंपरे, ज्येष्ठ नागरिक दमडूजी वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. किरण भानखेडे यांच्या कार्याची दखल नगरसेवक मंगेश राऊत यांनी घेतल्याबद्दल त्यांचीही या ठिकाणी कौतुक करण्यात आले. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना किरण भानखेडे म्हणाला की, आमच्यासारख्या सामान्य कर्मचाऱ्यांची आपण सर्वांनी दखल घेतल्याबद्दल मन भरून आले आहे. सामान्य कर्मचाऱ्यांचा जेव्हा नागरिकांकडून सत्कार होतो तेव्हा अधिक कार्य करण्याची उमेद प्राप्त होते. या प्रसंगी उपस्थित त्यांनी आपले मन व्यक्त केले. या कार्यक्रमास प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वश्री गजाननराव घुमरुड सर, सुरेंद्रजी ताटे, माणिकराव भोंगाडे, कौडूजी एपारी, वाल्मिकराव मेश्राम, भगवानरावजी धनरे, नंदुभाऊ नालमवार, धुमने सर, अरविंदराव तामगाडगे, अशोकराव काचोळे, अजयभाऊ वैद्य, सय्यद लियाकतभाई, मनोज पेंदोर, प्रफुल खसाळे, दिनेश करमणकर, श्रीकांत कोदाणे यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता नितीनभाऊ कोमेरवार, प्रदीपभाऊ महल्ले, संजयभाऊ दुर्बुडे, रुपेशभाऊ कोठारे, योगेशभाऊ इंगोले या सर्वांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाचे संचालन मंगेश राऊत, नगरसेवक मातानगर यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन श्रावणसिंग वडते यांनी मान्यवरांचे व नागरिकांचे आभार मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.